इथे मी चुरम्याचे लड्डू बनवण्याकरता गव्हाचे पीठ घेतले, लहानच वाटी आहे आणि या वाटीने बेसन घेतले. याच्यात टाकूया आता हे बेसन आणि पीठ मिक्स करून घेऊ. बेसनाच्या ऐवजी रवा बी टाकू शकता तुम्ही याच्यात. आता याच्यात तूप टाकूया आणि मिक्स करून घेऊ. आता इथे तुपात मी मिक्स करून घेतलंय. इथे दूध घेतलंय, तुम्ही दुधाच्या ऐवजी पाणी बी घेऊ शकता. मी थोडं थोडं दूध टाकून पीठ मळून घ्यायचे. इथं मी पीठ मळून घेतलं, अर्धा गिलास दूध घेतलं होतं, त्याच्यातून एवढं उरलंय. आता याला आपण घट्टसं मळले पीठ. आता याला झाकून ठेवून देऊया आपण. आता पीठ पण आपलं चांगलं मुरलंय मस्त. आता आपण याला लाटून घेऊया. आपल्याला असं जाडजाडच लाटून घ्यायचं याला. याला आता मी लाटून घेणार आहे. असंच लाटून घ्यायचं आहे आपल्याला. इथे मी तवा ठेवलाय, हे असं लाटून घेतलं मी. आता याला आपण चांगलं भाजून घ्यायचंय. आता याला आपण पलटून घेऊया. चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे आपल्याला. इकडून असं तूप लावून घेऊया वरतून. बघा चांगली खरपूस भाजली. याच्यात बेसन टाकलंय म्हणून चांगली भाजून घ्यायची आपण. दोन्हीकडून मी चांगली भाजून घेतली, आता काढून घेऊया. बघा मस्त भाजून घेतल्यात अशा. आता याला तोडून घेऊया आपण असं आणि मिक्सरमध्ये याला आपण वाटून घेऊया. आता याला मी मिक्सरमध्ये थोडं थोडं करून असं दरदर वाटून घ्यायचं आपल्याला. आता याला हे बघा असं वाटून घेतलंय मी. आता याच्यात टाकूया आणि बाकीचं पण असंच वाटून घेऊ जाडसरच. हे बघा असं सगळं वाटून घेतलं मी मिक्सरमध्ये. आता इथं मी साखर पिठी करून घेतली अशी मिक्सरला. तुम्हाला किती गोड पाहिजे तसं तुम्ही टाकू शकता. आता याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट टाकते, करून घेतले तुपामध्ये, हे बी टाकूया. थोडीशी इलायची पावडर आहे, ही बी टाकूया. आणि मलाई आहे दुधाची, ही पण टाकून देऊ याच्यात. लय मस्त लागते टाकलं का. आता आपण असं सगळं मिक्स करून घेऊ याला. हे बघा सगळं मिक्स करून घेतलं मी. आता याच्यात आपण थोडंसं तूप टाकूया आणि याचे लाडू वळायला घेऊ मिक्स करून. सगळं मिक्स करून घेतलं. आता लाडू वळायला घेऊया. हे लाडू बनवणं सोपं आहे, जास्त झंझट नाही आहे, काही नाही. आपल्याला पाहिजे त्या आकाराचे आपण लाडू बनवू शकतो, लहान मोठे पटकन होतात. हे बघा आता आपण असेच बनवून घेऊ सगळे. हे बघा किती छान बनले आपले चुरम्याचे लाडू, एकदम मस्त लागतात. मी थोडेसेच बनवलेत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.